सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बघणार आहोत तंबदाठीक चोर घातकची कथा. एक चोर होता, त्याचं नाव होता तंबदाठीक. तर ह्यांच्याकरिता धम्मपदमध्ये गाथा म्हटलेली आहे, सहस्समपीचे वाचा अनत्तपदसंहिता एकं अत्थपदं सेय्यो यंग सुत्वा उपसम्मती. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, आपण हजारो हजारो गाथा किंवा हजारो वचन नाही का जर आपण ऐकत असणार आणि ते हजार वचने ऐकून सुद्धा आपण जर आपल्या आचरणामध्ये आणत नसणार तर त्याच्यापेक्षा एखादा अर्थपूर्ण वचन किंवा एखादा अर्थपूर्ण लाईन म्हणतो आपण किंवा एखादी अर्थपूर्ण गाथा ती ऐकणे खूप श्रेयस्कर असते आणि ती ऐकून आचरणामध्ये आणणे हे आपल्यासाठी खूप लाभदायक असते आणि असं केल्याने आपल्याला शांती प्राप्त होते. तर आजची आपली ही गोष्ट आहे तंबदाठीक चोर घातकची कथा. तर भगवान बुद्ध जेव्हा वेणुवन विहारामध्ये राहत होते, श्रावस्ती इथे वेणुवन आहे, त्या विहारामध्ये भगवान बुद्ध जेव्हा राहत होते तेव्हा त्यांनी ही गाथा तंबदाठीक चोर घातकला उद्देशून म्हटलेली आहे. तंबदाठीक नावाचा एक व्यक्ती 55 वर्षांपर्यंत राजाचा चोर घातक म्हणजे जल्लाद म्हणून त्यांनी नोकरी केली. किती वर्षापर्यंत? 55 वर्षापर्यंत तो राजाचा चोर घातक म्हणजे हत्या करणारा नाही का. आता आधी कसं असायचं, राजाचा राज्य असायचा, तर जर राजाच्या हिशोबाने लोक वागले नाही तर त्यांना मृत्यूदंड द्यावे लागायची, तर त्यांची हत्या कोण करणार, तर म्हणून त्याच्यासाठी हा एक जल्लाद व्यक्ती म्हणून नाही का अशी नियुक्ती केली जात होती. तर हा जो तंबदाठीक चोर घातक होता ह्यानी काय केलं, राजाच्या दरबारामध्ये 55 वर्षांपर्यंत हे जल्लादाची नोकरी केली.
आता वेळ जात गेला, जात गेला, जात गेला आणि तो वेळेनुसार म्हातारा होऊन गेला. 55 वर्षापर्यंत त्यांनी नोकरी केली. आता एक वेळ गेली, तर वेळ झाल्यावर तो म्हातारा झाला आणि आता त्याच्या शरीरामध्ये ती शक्ती राहिली नाही. म्हातारे झालो आपण तर आपलं शरीर जीर्ण होत जाते, आधीसारखी आपल्यामध्ये शक्ती नसते. तर तशाच सारखं याच्यासोबत सुद्धा झालं, ह्याच्या शरीरामध्ये आता शक्ती काही राहिली नव्हती. म्हणजे आधी हा काय करायचा, कुणाला मारायचा असायचा तर एका प्रयासामध्ये, एकाच प्रयत्नामध्ये हा मारून टाकायचा. आणि आता ह्याची वय जास्ती झाल्यामुळे याच्या अंगी, याच्या शरीरी शक्ती नसल्यामुळे आता याला 2 ते 3 वेळेस प्रयत्न करावा लागायचा, तेव्हा याला त्या व्यक्तीला मारण्यामध्ये यश मिळायचं. 2 ते 3 वेळेस हा प्रयत्न करायचा तेव्हा याला तो ह्या व्यक्ती, कोणत्याही व्यक्तीला मारू शकत होता. तर मग काय झालं की आता हा आपला काम काही व्यवस्थित करू शकला नाही. आता राजाला कसं आपलं काम व्यवस्थित करणारा व्यक्ती पाहिजे. तर आता हा जसं जसं वय याची वाढत गेली, बुढा होत गेला, म्हातारा होत गेला, तर हा आपला काम करत नव्हता बरोबर आणि प्रयत्नही करत होता, तर एक प्रयत्नामध्ये कुणाला मारू शकत नव्हता, तर 2 ते 3 वेळेस त्याला मारण्याचा प्रयत्न करावा लागत होता. तर राजाने काय केलं, ह्याला नोकरीवरून काढून टाकलं. ह्याला नोकरीवरून काढून सेवानिवृत्त केलं, रिटायर करून टाकलं आणि ह्याच्या जागी दुसरा व्यक्ती ठेवला जो व्यवस्थितपणे आणि ज्याच्यामध्ये बल असेल खूप जास्ती असा व्यक्ती ठेवला की जेणेकरून तो एका प्रयत्नामध्येच कुणाचीही हत्या करू शकणार. तर अशा प्रकारे मग याला रिटायरमेंट देण्यात आला. आता काय झालं की एके दिवशी काय झालं, आता हा रिटायर्ड झाला. रिटायर्ड झाल्यानंतर हा घरी राहू लागला. आधी राजाच्या दरबारामध्ये याची नोकरीच होती. तर आता हा घरी राहू लागला. तर एके दिवशी काय झालं, याने आपल्या पत्नीला म्हटलं की माझ्या मनपसंदीदा मला जे जे आवडते ते ते स्वादिष्ट भोजन तू बनव. मला जे जे आवडते तू ते सगळं स्वादिष्ट भोजन बनव. आणि तो नदीवर आंघोळ करण्यासाठी गेला. आपल्या पत्नीला सांगितलं की मला जे जे स्वादिष्ट भोजन आवडते, माझ्या मनाला मनपसंत भोजन जे आवडते ते तू आज बनव. आणि तिला सांगून हा कुठे गेला, नदीवर स्नान करण्यासाठी गेला. तिथे स्नान वगैरे केलं. स्नान करून आंघोळ करून यांनी काय केले, नवीन वस्त्र ग्रहण केले, नवीन वस्त्र घातले, नवीन कपडे घातले आणि माला, गळ्यामध्ये माला म्हणतो आपण तशी माला वगैरे यांनी घातली आणि आपल्या शरीरावर इत्र सुगंधी, आपण परफ्यूम सेंट वगैरे म्हणतो तशाप्रमाणे आंघोळ झाल्यावर नवीन कपडे घातले, माला घातली, आपल्या शरीरावर इत्र सुगंधी लावून हा घरी वापस आला. नदीवरून आंघोळ करून तयारी वगैरे सगळं केली आणि हा घरी वापस आला आणि बसला आणि बसून भोजनाची वाट बघत होता की माझी पत्नी आता येईल आणि माझ्या मनपसंदीदा भोजन मला खायला मिळणार. तर त्याच वेळेस काय झालं की सारीपुत्त भंतेजी जे होते, सारीपुत्त भंतेजी ते आपल्या ध्यान साधनामधून उठले. ध्यान साधनामधून उठले आणि त्यांनी विचार केला की आज भिक्षाटनासाठी मला कुठे जायला पाहिजे. ध्यानातून उठले आणि विचार करू लागले की आज मला भिक्षाटनासाठी कुठे जायला पाहिजे. तर त्यांनी आपल्या दिव्य दृष्टीने बघितलं की तो जो आहे कोण, तो चोर, तंबदाठीक चोर. तर त्यांनी आपल्या दिव्य दृष्टीने बघितलं की तो जर मी त्याच्या घरी गेलो भोजनासाठी, भिक्षाटनासाठी जर मी त्याच्या घरी गेलो तर तो माझं स्वागतसुद्धा करेल आणि जर त्यांनी माझं स्वागत केलं आणि मला भोजन वाढलं तर ह्यानी त्याच्या आध्यात्मिक कल्याण होईल, त्याला पुण्य मिळेल. आपल्या दिव्यदृष्टीने सारीपुत्त भंतेजींनी हे बघितलं आणि त्यांना माहिती होतं की आता मी याच्याकडे घरी जाऊ शकतो, हा माझा सन्मानही करेल, माझा सत्कारही करेल आणि हा मला भोजनसुद्धा वाढेल. म्हणून मग सारीपुत्त भंतेजी विचार केला त्यांनी आणि ते त्याच्या घराकडे जायसाठी निघाले आणि त्याच्या घराकडे जाऊन त्याच्या घराच्या दारासमोर ते उभे झाले. सारीपुत्त भंतेजी त्या तंबदाठीक चोर घातकच्या दारासमोर जाऊन उभे झाले. तर आता ह्यानी तंबदाठीक हा चोर घातक जो होता ह्यानी बघितलं की हे जे सारीपुत्त भंतेजी आहेत नाही का, ते दारावर उभे आहेत. यांनी बघून टाकलं की हा स्थवीर माझ्या दारावर उभा आहे आणि तो विचार करू लागला तंबदाठीक चोर घातक की मी आपल्या संपूर्ण जीवनामध्ये, आता मी म्हातारा झालो तर मी जीवनपर्यंत आतापर्यंत मी लोकांची हत्याच करत आलेलो आहो. तो विचार करू लागला की मी आतापर्यंत एवढ्या वर्षांपासून लोकांची हत्याच करीत आलेलो आहो, आजपर्यंत मी माझ्या जीवनामध्ये एकही पुण्याचं काम, भलाईचं काम, एकही कुशल कार्य मी आजपर्यंत काही केलेलं नाही. तंबदाठीक चोर घातक विचार करू लागला. आज पहिला आणि असा विचार करू लागला की आज पहिली वेळ अशी आलेली आहे की हे स्थवीर माझ्या दारावर उभे आहेत आणि माझ्याकडून पुण्यकर्म करण्याची वेळ आलेली आहे. तर तो विचार करू लागला की आज पहिली वेळ अशी आहे की हे स्थवीर माझ्या दारावर उभे आहेत आणि माझ्या घरीसुद्धा स्वादिष्ट भोजन बनलेलं आहे.
विचार करू लागला की माझ्या घरी सुद्धा स्वादिष्ट भोजन बनलेलं आहे, तर मी ह्या स्थविरांना आपल्या घरी बोलवून यांना स्वादिष्ट भोजन देऊन पुण्य कर्म करतो, असा त्यांनी मनामध्ये विचार केला. असा मनामध्ये त्यांनी विचार केला आणि विचार करू लागला की यांना जर मी भोजन दिलं तर आजपर्यंत तर मी हत्याच केलेली आहे लोकांची, अकुशल कर्मच करत आलेलो आहो, कुशल कर्म मी काही केलेलं नाही आहे आणि आता माझ्याजवळ मौका आहे, चान्स आहे कुशल कर्म करण्याचा, तर मी ह्यांना भोजनदान करण्यासाठी आपल्या घरी बोलवतो. असं विचार करून तो तंबदाठीक चोर घातक त्यांच्याकडे गेला दारावर आणि त्यांना वंदन केलं, त्यांच्या म्हणजे सत्कार वगैरे केलं, आदरपूर्वक वंदन केलं आणि त्यांना आतमध्ये, घराच्या आतमध्ये आणलं. कुणी? तंबदाठीक चोर घातकनी. ठीक आहे. मग त्यांना भोजन वगैरे त्यांनी वाढलं, स्थवीर सारीपुत्तांना भोजन वगैरे वाढलं. भोजन झाल्यानंतर पुण्यानुमोदन प्रारंभ झाला. भोजन झाल्यानंतर भंतेजी पण आपण आपल्या घरी बोलवलं तर भोजन झाल्यानंतर भंतेजी आपल्याला पुण्यानुमोदन करतात नाही का. तर तशाप्रमाणे पुण्यानुमोदन झालं. पुण्यानुमोदन करत होते जेव्हा सारीपुत्त भंतेजी, तर ह्या जो तंबदाठीक चोर घातक होता त्याच्यामध्ये अजिबातही मन काही लागत नव्हता. तर त्याला त्याने जे पुराणे कर्म केले होते, जुने कर्म केले होते, ते त्याला आठवत होते. ते त्याला आठवत होते की मी माझ्या जीवनामध्ये असे अकुशल कर्म, पापकर्म मी केलेले आहेत आणि त्याला ते आठवत होते. आणि तो सारीपुत्तांना समजू आलं की ह्याचं मी पुण्यानुमोदन करत आहो, धम्मोपदेश करत आहो, ह्याचं अजिबातही लक्ष आहे नाही. तर मग सारीपुत्त भंतेजींनी त्याला विचारलं की उपासक, काय झालं तुमचं मन? मी जी गोष्ट सांगत आहो, मी धम्मोपदेश देत आहो, पुण्यानुमोदन करत आहो, तुमच्या मन तिथे लागत का बरं नाही आहे? असे सारीपुत्त भंतेजींनी त्या तंबदाठीक चोर घातकाला विचारलं. तर तो सारीपुत्त भंतेजींना सांगतो की मी जन्मभर एवढ्या वर्षांपासून मी लोकांची हत्याच करत आलेलो आहो आणि तेच तुम्ही मला सांगत आहात धम्म, तर तुम्ही धम्म मला सांगत आहात तर माझ्या तिथे मन नाही लागत आहे, तर माझं मन कुठे जात आहे? जे मी पुराणे कर्म केलेलो आहो ते मला आठवत आहे. अशा प्रकारे तो तंबदाठीक चोर घातक राजाला सांगतो. नाही, अशा प्रकारे तो तंबदाठीक चोर घातक कुणाला सांगतो? स्थवीर सारीपुत्तांना सांगतो. तर काहीतरी विचार करतात स्थवीर सारीपुत्त त्याच्याबद्दल आणि मग ते विचार करून बोलतात की तू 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 जे वध करत होता, तू जे हत्या करत होता, तुम्ही जे हत्या करत होत्या ते तुम्ही तुमच्या मर्जीने करत होत्या का? सारीपुत्त भंतेजी त्याला विचारतात, तुम्ही जी हत्या करत होत्या लोकांची ती तुम्ही तुमच्या मर्जीने करत होत्या की राजाच्या ऑर्डरवर करत होत्या? राजाची आज्ञा देत होता राजा, त्याच्यावर करत होता. तर तो सांगतो तंबदाठीक चोर घातक की मी माझ्या मर्जीने ते कधीच केली नाही, राजा मला आज्ञा देत होता तेव्हाच मी काय करत होतो, लोकांची हत्या करत होतो. तर सारीपुत्त भंतेजी म्हणतात की राजा तुम्हाला आदेश देत होता, आज्ञा देत होता, तर मग जी हत्या तुम्ही करत होत्या त्याचा दोष तुम्ही स्वतःवर लावून घेऊ शकत नाही. स्थवीर सारीपुत्त त्या तंबदाठीक चोर घातकला सांगतात की मग राजाने आज्ञा दिली म्हणून तुम्ही लोकांचे वध, लोकांची हत्या करत आले, तुम्ही तुमच्या मर्जीने केली का आजपर्यंत? नाही. तर तो समजून गेला आता की मी स्वतःहून तर केली नाही, माझ्या जो मी पापकर्म केला तो मी स्वतःहून नाही केला, तर ते माझी ड्युटी होती आणि राजा मला आदेश देत होता म्हणून मी आजपर्यंत करत आलेलो आहो. आणि असं सांगून मग त्याचं मन भगवान स्थवीर सारीपुत्त जे सांगत होते धम्म त्याच्यामध्ये त्याचं मन आता लागू लागलं. अशा प्रकारे मग काय झालं, त्याला आता धम्म समजू आलं आणि एवढ्या चांगल्याप्रमाणे समजू आलं त्याला धम्म की तो आता श्रोतापन्न अवस्था जी असते त्याच्या पूर्वस्थितीमध्ये तो सारीपुत्त भंतेजीच्या धम्मोपदेश ऐकून त्याच्या पूर्वस्थितीमध्ये तो येऊन गेला. श्रोतापन्न अवस्थेच्या पूर्वस्थितीमध्ये तो आता आला आणि अशा प्रकारे मग त्याचं मन लागत गेलं आणि मग तो बुद्धांना शरण आला. बुद्धांना शरण आला आणि तो नियमितपणे कठोर परिश्रम करून धम्म ऐकत होता. भगवान बुद्धांच्या चरणी गेला, धम्म ऐकू लागला आणि विपश्यना साधना करू लागला आणि अशा प्रकारे तो श्रोतापन्न सुद्धा झाला. आता सगळ्यांना आश्चर्य होऊ लागला, जी धर्मसभा बसली होती तिथे सगळ्यांना आश्चर्य होऊ लागला की हा जो तंबदाठीक चोर घातक आहे ह्यानी एवढ्या वर्षांपर्यंत लोकांच्या वध करत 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 आला आणि हा श्रोतापन्न अवस्थेला कसा काय प्राप्त झाला. ठीक आहे, श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त झाला तर झाला, जेव्हा हा मरण पावला तर तेव्हा याचा जन्म कुठे झाला, तर तुषित देवलोकामध्ये झाला. तर सगळ्या भिक्षूंमध्ये चर्चा होऊ लागली की ह्यानी जीवनभर तर लोकांची हत्याच केली, पण ह्यानी असा कोणता कर्म केला की जेणेकरून याला तुषित देवलोकामध्ये पुनर्जन्म याला मिळाला. तेव्हा मग भगवान बुद्ध त्याला सांगतात की तो जो तंबदाठीक चोर घातक होता तो सारीपुत्त भंतेजी जे आहेत त्यांच्या थ्रू तो श्रोतापन्न अवस्थामध्ये प्राप्त झाला. कारण त्याचे गुरु जे होते ते कोण होते? तंबदाठीक चोर घातकचे गुरु कोण झाले आता? सारीपुत्त महास्थवीर. तर अशा प्रकारे भगवान बुद्ध मग त्यांना सांगतात की सारीपुत्तांची धम्मदेशना ऐकूनच त्याला श्रोतापन्न अवस्था प्राप्त झाली होती. आणि अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती तंबदाठीक चोर घातकची गोष्ट. साधू साधू साधू.